नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. गेल्या पाच सहा दिवसापासून मी देवदर्शनासाठी कोल्हापूर, पंढरपूर, ज्योतिबा, गजानन महाराज अशा ठिकाणी दर्शनासाठी गेलो होतो. सहा दिवसानंतर आज पुन्हा घरी आलेलो आहे. परंतु या सहा दिवसात सुद्धा मी माझ्या कवितेचा खंड पडू दिला नाही. मी तुमच्यापर्यंत रोज रोज येत राहिलो, जशी वेळ मिळेल तसं. कधी कारमध्ये व्हिडिओ केला, कधी भक्तनिवासमध्ये केला, कधी लॉजवर केला, परंतु एकही दिवस खाडा नाही. आहे कुठलाही छंद जो, आणि मग मी छंद म्हणून करतो. मी सुरुवातीला सांगितलं की याचं कुठलं मानधन मी घेत नाही. पेपरला जरी साहित्यिक मानधन घेत असले, मोठमोठाले ख्यातनाम जे स्वतःला म्हणून घेतात ते कवितेचं मानधन घेतात, मग ते कवितेचा दर्जा कसाही असो, परंतु त्यांचं मानधन ठरलेलं असतं आणि ते नावावर विक्री होत असते त्यांची. की पहिलं नाव पहिलं कुणीच नव्हतं म्हणून वासरात लंगडी गाय शहाणी अशी जी म्हण आहे त्याप्रमाणे नावावर, मग त्या नावामध्ये पुन्हा हळूहळू हळू माल कसाही येत गेला तरी त्या नावावर मनुष्य ख मनुष्य खरेदी करतो. तर तशी अवस्था होती. तात्पर्य मी माझा खंड पडू दिला नाही आणि ही विनामूल्य सेवा माझी चालू आहे माझ्या प्रतिभेची. तर आज मी एका विषयावर माझी वात्रटिका ऐकविणार आहे आणि तो विषय म्हणजे कालचा महाविकास आघाडीकडून पुकारलेला बंद. आता या बंदला कोर्टानं बंदी आणली, बंदावर बंदी आणली. हे इतकी आनंदाची गोष्ट झाली की ते पक्ष कोणतेही असो, परंतु सामान्य माणसं जे रस्त्यावर पोट धरतात, पोट भरतात, जे हातगाड्यावर माल विकतात आणि त्या कमाईतून रात्री त्यांचं प्रपंच भागतो, त्यांचं तेलमीठ भागतं, त्यांच्यावर काय गुजरत असेल. आणि हे बंद मी आज नाही पाहिले, मी लहानपणापासून पाहत आलो. लहानपणी आमच्या वडिलांना म्हणायचं, पोरांनो बाहेर जाऊ नका रे, आज बंद आहे, अमक्याचा बंद आहे, तमक्याचा बंद आहे. आणि मग आम्ही घरात बसायचं. शाळेला तर सुट्टीच असायची आणि एकदा शाळेला सुट्टी असली म्हणजे गुरुजींनाही सुट्टी, हा विधिलिखित नियम झालेला आहे. कशामुळे तो काही अजूनही माहीत नाही. कारण मुलांना सुट्टी ठीक आहे, कळू शकतं, परंतु गुरुजी त्या दिवसाचा पगार घेतात. दुसऱ्या खात्यांच्या लोकांना बंदमध्ये किंवा सुट्टी दिल्यानंतर ड्युट्या असतात, त्यांना माफी नसती, पण गुरुजीला मात्र माफी आहे. तरीही अशैक्षणिक कामामुळं गुरुजी कुथत असतात सारखे, ही गोष्ट वेगळी. परंतु अजूनही मला लहानपणापासून कळालं नाही की गुरुजींना सुट्टी कशामुळं? दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी पोरांना द्या ना, परंतु त्या दोन महिन्यामध्ये ह्यांना दुसरे काम लावा ना. अशैक्षणिक काम, अशैक्षणिक काम याचा जो जप जप केला जातो, तर त्यांना दुसरे त्या दिवशी सुट्टी दिवशी ते काम, ज्या शासकीय सुट्ट्या आहेत त्या सोडून ज्या अचानक दिलेल्या सुट्ट्या आहेत त्या दिवशी ती यंत्रणा, ते मनुष्यबळ कामी आणलं पाहिजे शासनानं, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्यांना आपण फुल पगार देतो, देत नाही असं नाही. आणि आम्ही तशा ड्युट्या केल्यात, आम्ही बंदमध्ये ड्युट्या करतो, आम्ही सुट्टी दिवशी करतो. या याच्यापेक्षा पुढं काय सांगायचं की आम्ही सुट्टी दिवशी रविवारी ड्युटी करतो, शनिवारी ड्युटी करतो, केल्यात आम्ही. आणि म्हणून सांगायचं म्हणजे या बंदवर बंदी आणल्यामुळं परिणाम असा झाला आहे आता की लोक आत्मनिर्भर व्हायला सुरुवात झाली, लोक निर्भय झाले. नाही तर कसं असायचं, कोण्यातरी नेत्यानं मस्त आपटीत यायचं, दहा पाच कार्यकर्ते शेंडी उडवीत येतात त्यांचे, हे वडखाली शटर, नाहीतर तो लांब दिसला की लोकांनी शटर वडायचं आणि त्यानं थोडा का विरोध केला की द्यायचं पेटून. मग तो हातगाडा असू, दुकान असू, कसली लोकशाही होई, कसली लोकशाही? लोकशाहीची हत्या झाली, लोकशाहीची हत्या झाली. आणि मग ही हत्या होत नव्हती का लोकशाहीची? म्हणजे तुम्ही बंद आणला आणि लोकांच्या हक्कावर गदा आणली म्हणजे ती लोकशाही का? कसं हे ज्या घटना घडायला लागल्यात त्याचा निषेध लोकशाही मार्गाने व्यक्त करणं सोपं आहे, ते कायदेशीर आहे, ते करायलाच पाहिजे. आणि ती गुन्हेगारालाही लवकरात लवकर शिक्षा मिळायलाच पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा मिळायलाच पाहिजे. परंतु बंद कसल्या कसला आला बंद, कशामुळं बंद? याच्यामुळं मी हायकोर्टाला तर मी न्यायदेवतेला अशी विनंती करेल की यापुढे आमच्या हयातीमध्ये आणि पुढं सुद्धा पुढच्या पिढीच्या हयातीमध्ये कुठलाही कुण्याही पक्षानं बंद पुकारू नये, असा कायदाच करून टाका. नको ते पुढारीपण, नको तो वर्चस्व आणि नको ती गुंडगिरी. हे वड शटर खाली, ओढीत नाही का तू, बघायची का तुझ्याकडं, हे वा रे वा नेता, हे आम्हाला आता नकोय. आणि हे कोर्टानं त्यांची ताकद दाखवून दिली की न्यायदेवतेमध्ये काय ताकद आहे. आणि नेमकं त्याच विषयावर मी आज भाष्य केलेलं आहे. मी आज माझ्या लेखणीतून त्याला वाचा फोडलेली आहे. या बंदच्या विषयावर ऐकूया. यापुढे छंद म्हणून बंद नको, त्याचं शीर्षक आहे, यापुढे छंद म्हणून बंद नको. कालचा बंद बेकायदेशीर ठरवल्यानं कोर्टाचा दणका कळाला आहे. कालचा बंद बेकायदेशीर ठरवल्यानं कोर्टाचा दणका कळाला आहे आणि हातावर पोट भरणाऱ्या धंदेवाल्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. काय करणार बिचारे ते? ज्यांचं हातावर पोट असतं त्याला खरी वेदना कळत असते. ज्यांचं हातावर पोट असतं ना त्यांना खरी वेदना कळत असते आणि स्वार्थाचं आणि सुडाचं राजकारण गोरगरिबांना छळत असते, लक्षात ठेवा. उठसूट बंद पुकारणाऱ्यांना आता चांगलीच चपराक बसली आहे. उठसूट बंद पुकारणाऱ्यांना आता चांगलीच चपराक बसली आहे. आणि न्यायालयाच्या निष्पाप भूमिकेमुळं अनेकांची खेळी फसली आहे. यापुढे कधीच बंद नकोय, दुकाने व्यवहार चालू ठेवा. यापुढे कधीच बंद नकोय, दुकाने व्यवहार चालू ठेवा आणि ज्याला वाटलं त्याने आपल्या तोंडाला खुशाल काळ्या फिती लावा. निषेध करा. सर्वांना लोकशाही मार्गाने आंदोलन करायचा अधिकार आहे, सर्वांनी निषेध करायलाच पाहिजे. आणि म्हणून यापुढे कधीच बंद नकोय, दुकाने व्यवहार चालू ठेवा आणि ज्याला वाटेल त्याने आपल्या तोंडाला खुशाल काळ्या फिती लावा. सगळं सुरळीत चाललं पाहिजे, कुणीच राजकारण करायचं नाही. आणि काळी फीत लावून जाय ना दुकानावर, काही आणायचं असलं तर, पण दुकान कशामुळे बंद? सगळं सुरक्षित सुरळीत चाललं पाहिजे, कुणीच राजकारण करायचं नाही आणि आपली पोळी भाजण्यासाठी उगीच जनतेला वेठीस धरायचं नाही. अगदी अगदी सत्याच्या बाजूने निर्णय आहे कोर्टाचा. कोणतीही गोष्ट अति झाली की सर्वांना कळतं कोण कळतं कोण बागी आहे. कोणतीही गोष्ट अति झाली की नियतीला ते मान्य होत नाही, लक्षात ठेवा, नाही मान्य होत नियतीला. त्याच्यामुळं हे जे असं उच्छृंखलपणा चाललाय ना, तो नियतीला सुद्धा मान्य नाही. कोणतीही गोष्ट अति झाली की सर्वांना कळतं कोण बागी आहे आणि संविधानाच्या बाजूने लढायला देशात अजून न्यायदेवता जागी आहे. संविधानाच्या बाजूने लढायला देशात अजून न्यायदेवता जागी आहे. धन्यवाद. माझी ही कविता वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर निश्चित येईल. मात्र जे सांगेल ते सत्य असेल एवढा शब्द मी आपल्याला देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.